Gauri गणपतीचे दिवस आहेत आणि आता काहीच दिवसात गौरीचं आगमन होणार आहे आणि मार्केटमध्ये गौरीची इतकी सुंदर सुंदर jwellery आली आहे, इतकी सुंदर आपल्याला दागिने पाहायला मिळतात. माझ्या बाजूलाच Gauri उभी आहे आणि तिचा हा साज इतका सुंदर आहे. जे दुकानदार आहेत त्यांनाच आपण विचारूयात. मला सांगशील की इतके सुंदर दागिने कसे घडवलेत किंवा काय याच्यातलं नाविन्य आहे?
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये कोल्हापुरी साज आहे, सुंदर असा कोल्हापुरी साज आहे, मंगळसूत्र आहे. मंगळसूत्र पण हे ठुशीमध्ये आहे, ठुशीमध्ये आहे. हे शॉर्ट मंगळसूत्र आहे, हे पण ठुशीमध्येच आहे. ठुशी आणि मंगळसूत्र हे दोन्ही कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. हा सुंदरसा असा मुखवटा आहे देव गौरीचा, त्याला सुंदर अशी नथ लावलेली आहे, मोतीचे इयरिंग्स आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे त्रिशूळ आहे, त्रिशूळ असं सुंदर असं हे त्रिशूळ आहे. हा चुडा आहे बनवलेला गौरीचा, छान असा बघू शकता तुम्ही. ही Gauri आहे. गौरीला हे आम्ही रजवाडी jwellery हे केली आहे, वेअर केली आहे. त्यात हे मंगळसूत्र पण रजवाडी टाईपमध्येच आहे. ह्या वर्षी आम्ही थोडंसं नवीन काहीतरी करायचा प्रयत्न केला, तर आम्ही हे रजवाडी jwellery आम्ही त्यांना गौरीसाठी हे केले, लावली आहे. सुंदर अशी नथ आहे, बघू शकता. छान असा कमरपट्टा आहे, साडी पण खूप सुंदर आहे.
तुमच्याकडे दरवर्षी गौरीचं असेच दागिने येतात का?
हो, आमच्याकडे दरवर्षी तुम्हाला सुंदर असं नवीन नवीन काही दागिने भेटून जातात.
आपण आहोत साडीघरमध्ये आणि साडीघरमध्ये खूप सुंदर सुंदर गौरींचे मुखवटे आणि खूप सुंदर साड्या पाहायला मिळतात आणि आपल्यासमोर तर प्रॉपर गौरींचे स्टँड वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत. आपण आता डायरेक्ट साडीघरच्या ओनरलाच विचारूयात. मॅम, आम्हाला गौरीबद्दल सगळं सांगतात.
येस. आपल्याकडे मुखवटे POPमध्ये, फायबरमध्ये, तशाच मूर्त्या आहेत आपल्याकडे ज्या की प्लास्टिकमध्ये, फायबरमध्ये, POPमध्ये आणि कापडी. म्हणजे तुम्ही फायबर आणि बरंच ऐकलं असेल POP, पण आपल्याकडे प्लास्टिकमध्ये देखील मूर्त्या आहेत. सो सगळ्या प्रकारचे गौरीचे मुखवटे किंवा बॉडी तुम्ही म्हणाल तर बाळं असतात गौरीची, तर गौरीची बाळं, सगळे प्रकार तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील.
आणि या गौरींच्या स्टँडबद्दल काय सांगताल किंवा त्यांच्या मुखवट्या आणि त्यांच्या कपड्यांबद्दल ॲक्च्युली काय सांगताल? कारण गौरीचे कपडे, मला असं कळलंय की गौरींच्या साड्या तुम्ही त्या शिवता आणि त्याच्याबद्दल मला सांगताल.
ओके, स्टँड म्हटलं तर गौरीच्या बाळापासून ते गौरीसाठी लागणारे स्टँड आहेत, म्हणजे 8 इंचापासून ते 2.5 इंच, 2.5 फुटापर्यंतचे स्टँड आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्ही म्हणाला तसंच फक्त गौरीसाठी नाही तर गौरीच्या साड्यांसाठी आम्ही जास्त म्हणजे लोकांना माहिती आहे आपल्याकडे. सो गौरीची रेडी टू वेअर साडी आपण बनवत असतो. बराच मार्केट म्हणजे सगळीकडेच ॲक्च्युली मार्केटमध्ये स्टँडला नऊवारी साडी नेसवता येत नाही, हा एक कन्सेप्ट सगळीकडे आहे. पण आमच्याकडची साडी तुम्ही कुठच्याही प्रकारची Gauri असेल, स्टँडची असू दे, टीची असू दे, म्हणजे गावाला जे लाकडी टी स्टँड बांधलं जातं त्याची असू दे, तुमची मूर्ती कशीही असू दे, त्याला रेडी टू वेअर साडी आपल्याकडे अवेलेबल असते. आणि तीसुद्धा विदाऊट वेलक्रोची. म्हणजे युजली काय होतं, वेलक्रोची साडी बनवली की ती गौरीलाच वापरली जाते, नंतर ते विसर्जन करावं लागतं. सो त्याच्यावरती तोडगा म्हणून आम्ही अशी साडी डिझाईन केली आहे जी गौरीनंतर तुम्ही एखाद्या लहान मुलीला देखील देऊ शकता.
आम्हाला ते कलेक्शन पाहायला मिळेल तुमच्या साडींचं?
येस, नक्की नक्की.
मला सांग, या गौरींची खासियत काय आहे तुमच्याकडच्या आणि काय नवीन टच आहे? किंवा मला असं कळलं या Gauri फायबरच्या आहेत.
या हो, या Gauri पूर्ण फायबरच्या आहेत, म्हणजे याचा मुखवटा देखील फायबरचा आहे. या गौरीमध्ये स्पेशल असं आहे का ह्या मनगटापासून वेगळ्या होतात, म्हणजेच ह्याचं अगदी इझी म्हणजे घालण्यासाठी आणि काढण्यासाठी आपण ठेवला छोटासा स्क्रू जो कुठच्याही मार्केटमध्ये मिळतो, तो स्क्रू फक्त अटॅच करायचा, घालतेवेळी आणि काढतेवेळी डिटॅच करायचा. सी, एवढा इझी आहे. ह्याला आपल्या स्वतःच्या किंवा गौरीच्या सोन्याच्या बांगड्या किंवा काचेच्या बांगड्या अगदी हाताबरोबर तुम्ही भरू शकता. सो हे त्याचं स्पेशलायझेशन आहे. त्याच्यानंतर मुखवट्यासाठी आपल्या मुखवट्याला कुठच्याही प्रकारचं पॅकिंग वगैरे द्यावं लागत नाही. स्पेसिफिकली मी ह्या मूर्तीबद्दल सांगते तर त्याच्या गळ्यामध्ये म्हणजे जो आतला बेस आहे तो दांडीचा नसून प्रॉपर डो आहे. सो कुठचंही पॅकिंग त्याला एक्स्ट्रा मटेरियल तुम्हाला लावायची गरज नाही आहे, तो त्याच्यावरती प्रॉपर सेट होऊन जातो. पूर्ण मूर्ती डिटॅच होते, सगळ्याचं हाताचं फक्त इथेच ओपनिंग नाही आहे, तर आपण दंडाला पण ठेवलेलं आहे. सो ब्लाऊज घालण्यासाठी, काढण्यासाठी किंवा आपल्याला पॅक करून ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच पार्ट्स त्याचे निघतात, सो पॅक करताना भरून ठेवताना पुन्हा छोट्याशा बॉक्समध्ये तुम्ही भरून ठेवू शकता.
आणि यावेळी साड्यांचा काय वेगळा टच दिलायस तू ते पण मला सांगशील आणि बाय the way मला साड्या दाखवशील.
हो, नक्की नक्की. आपल्याकडे नेहमी म्हणजे ट्रेडिशनल साड्याच गौरीला आपण घालतो, पण ट्रेडिशनलमध्येच यावर्षी आम्ही बनारसी ॲड केलेला आहे, कारण बनारसी बुट्टी थोडीशी जास्त शायनी असते आणि मटेरियल थोडंसं जास्त चकचकीत असतं. तर यावर्षीचा आमचा असा एक्सपिरियन्स आहे की आपली रेग्युलर पैठणी किंवा रेग्युलर टिपिकल साडी सोडून बरेच लोक बनारसकडे वळत आहेत, त्यांना त्या साड्या आवडतात. सो ह्या वर्षी जास्तीत जास्त त्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मला असं विचारायचं आहे की या गौरींच्या साड्यांबाबतीत तू काय सांगशील? आणि मी असं पाहिलं की गौरीसाठी जो ब्लाऊज आहे तो खूप वेगळा आहे आणि त्याचं कापड पण खूप वेगळं आहे आणि साड्यांची ओळख पण तू आम्हाला करून काय देशील?
नक्की. पहिला तर मी ब्लाऊज दाखवीन. आपल्याकडे जो ब्लाऊज आहे तो असा पाठीमागे नॉट बांधायचा आहे. ओके, सो ह्याचं म्हणजे खासियत असं आहे की जेवढा तुम्हाला तुमच्या बॉडीप्रमाणे टाईट करायचा आहे तो तुम्ही टाईट करू शकता. सो ह्या ब्लाऊजला तुम्ही बघितलं असेल कुठेही वेलक्रो नाही आहे, कुठेही आपण एक्स्ट्रा काही लावलेलं नाही आहे, फक्त नाडीचा ब्लाऊज आहे, पण तो तुम्ही तुमच्या कुठच्याही गौरीला तो वेअर करू शकता. आणि गौरीचाच ब्लाऊज आहे म्हणून असाच रफली बनवला आहे असं नाही, प्रॉपर 2x2चं कॉटन आपण केलेलं आहे. यामागे कारण असं आहे की मी म्हणाली तसं की साडी नंतर पडून राहू नये, कुठच्या तरी छोट्या मुलीला आपण लहान मुलीला ॲज अ प्रसादाची साडी म्हणून ती आपण गिफ्ट करू शकतो, त्या पर्पजने आम्ही ह्या साड्या बनवलेल्या आहे. सो आपली प्रॉपर जशी पैठणी असते, ही सॉफ्ट सिल्क पैठणी आहे. सी the पल्लू, पल्लू बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे साडीचा पॅटर्न तुम्ही पाहू शकता. सी ह्याला पूर्ण निर्या वगैरे आहे, खाली प्रॉपर छान अशी बॉर्डर आहे. ही पैठणीमधला नवीन प्रकार आहे यावर्षीमध्ये. त्याच्यानंतर हा जो आहे ही तुम्हाला मी सहावारी दाखवली, त्यानंतर ही नऊवारी आहे. सो शाही मस्तानी पॅटर्न हे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. सो शाही मस्तानी पॅटर्नमध्ये आपण साडी बनवलेली आहे. त्याचा पदर असा सुंदर भरलेला आहे, असा त्याचा पदर येईल. हा सेल्फमध्ये आहे, बट कॉन्ट्रास्टमध्ये हवं असेल तर कॉन्ट्रास्टमध्ये, तुम्हाला ज्या प्रकारामध्ये बेसिकली हवं आहे. ही पण एक सहावारमधली खूप छान साडी आहे, पूर्ण जालवर्क साडी आहे ती. म्हणजे असं नाही फक्त पदरावरती छान बुट्ट्या आहेत किंवा काय, तर निरीमध्ये पण खूप छान भरलेली आहे आणि ॲज वेल एज पदर पण खूप जास्त सुंदर आहे. सो ही एक आहे. सो साड्यांमध्ये खूप सारी व्हरायटी आपल्याकडे आहे.
आणि साड्यांमध्ये दरवर्षी गौरीसाठी स्पेशली वेगवेगळे कलेक्शन्स असतात.
हो, आमच्याकडे म्हणजे या वर्षीचं पहिलं कस्टमर आमच्याकडे मार्चमध्ये आलं होतं गौरीची साडी शिवण्यासाठी. त्यानंतर तुमच्याकडे शिवून मिळत नाही, घाई असते. सो मार्चपासून एप्रिलपासून पूर्ण गौरीचीच तयारी असते आमची. सो आता थोडे लास्ट डेज राहिले, आता थोडं कलेक्शन थोडं कमी पाहायला मिळेल, पण तरी आहे. म्हणजे आम्ही बनवलं आमच्या कस्टमर्ससाठी, आम्ही बनवून रेडी आहोत.
आपण गौरीचे छान छान दागिने बघितले आणि गौरींच्या छान छान साड्या बघितल्या, गौरींचे छान छान स्टँड बघितले. जर तुम्ही पण शॉपिंग करताय आणि स्पेशली गौरीची शॉपिंग करायला येताय तर साडीघरमध्ये एकदा नक्की व्हिजिट द्या, कारण तिकडे गौरीच्या साड्या स्पेशली खूप सुंदर आहेत आणि दादर मार्केटला नक्की व्हिजिट द्या. मी अंकिता सोनावणे, कॅमेरामॅन विजय शॉसह Shreshth Maharashtra साठी.